सोलापुरातील सुप्रसिद्ध मेंदूतज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या घरी बाथरूममध्ये डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 18 एप्रिल रोजी घडली आहे. सकाळी पाहिलेले बोललेले शिरीष गेले, आत्ताच रुग्णालयात येऊन रुग्णांना पाहून गेलेले डॉक्टर वळसंगकर यांनी गोळ्या झाडून घेतल्याचे एकूण सर्वांच्या तोंडात शॉकिंग हाच शब्द होता. आत्महत्येचे कारण अजून अस्पष्टच आहे. सोलापूर शहरातील मोदी परिसरात राहणारे डॉक्टर शिरीष वळसंगकर वय वर्ष 65 यांचे स्वतःच्या रुग्णालय देखील आहे. शुक्रवारी त्यांनी सायंकाळी 6:30च्या सुमारास रुग्णालयात जाऊन अतिदक्षता विभागासह अन्य रुग्णालयाची तपासणी केली होती. अर्ध्या तासानंतर ते घरी परतले. स्वतःच्या बेडरूममध्ये पत्नी मुलीसोबत गप्पा मारत असताना ते फोनवर बोलत असल्यासारखे करून बाथरूममध्ये गेले आणि खिशातील बंदूक काढून स्वतःच्या डोक्यात गोळी झाडली. बाथरूममधून आवाज आल्यानंतर मुलगी, पत्नी त्या ठिकाणी गेल्या. त्यावेळी डॉक्टर वळसंगकर यांच्या डोक्यातून एक गोळी आरपार झालेली होती आणि ते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. अवघ्या 10 मिनिटात त्यांना जवळच असलेल्या त्यांच्या स्वतःच्याच वळसंगकर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तब्बल 2 तास 8 ते 10 डॉक्टर, विविध रुग्णालयातील स्पेशलिस्ट देखील वळसंगकर हॉस्पिटलमध्ये आले होते, परंतु त्यांचे शर्थीचे प्रयत्न असफल ठरले आणि डॉक्टर वळसंगकर यांनी जगाचा निरोप घेतला. रात्री 10:45च्या सुमारास त्यांना मृत घोषित करून ICUमधून बाहेर आणण्यात आले होते. त्यानंतर रुग्णालयातील स्टाफसह त्या ठिकाणी आलेल्या शेकडो लोकांना अंत्यदर्शनासाठी तेथे सोडले जात होते. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी गोळी झाडून आत्महत्या केल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या घराची पाहणी केली. त्यावेळी बाथरूममध्ये रक्त पडलेले होते. लहान पिस्तूल बाजूला पडली होती. त्यांनी स्वतःवर झाडलेल्या 2 गोळ्या देखील पोलिसांना तेथे मिळाल्या आहेत. दोन्ही गोळ्या आरपार झाल्या आहेत. पोलिसांनी रक्ताचे नमुने, बंदूक, गोळ्या, पुंगळ्या जप्त केल्या आहेत. पोलिसांनी मोबाईल देखील जप्त केला आहे.